एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मतदानापूर्वीच महायुतीचे बावीस उमेदवार बिनविरोध, झेडपी आणि पंचायत समितीला महापालिकेचा पॅटर्न. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस होता. त्यामुळे पंधरा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितीच्या निवडणुकांमधील अंतिम लढतीचे चित्र स्पष्ट झालेले असून आता प्रचाराचा धुरळा उडणार आहे. मात्र तत्पूर्वीच काहींनी विजयाचा गुलाल उधळला आहे. त्यामध्ये कोकण अग्रेसर राहिलेला आहे. कोकणात महायुतीने विजयी खातं उघडलेलं आहे. तळ कोकणात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीआधीच महायुतीचे तब्बल एकवीस उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. रायगड जिल्ह्याच्या महाड पंचायत समिती निवडणुकीत सवाने धामणे गणातून उभे राहिलेले अनिल जाधव बिनविरोध आल्याने महायुतीचे एकूण बावीस उमेदवार बिनविरोध झाले. त्यामुळे सिंधुदुर्ग आणि रायगडमध्ये महायुतीने विजयाचा आनंद साजरा केला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत भाजपाने एकोणीस तर शिंदे सेनेने दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. जिल्हा परिषदमध्ये खारेपाटण जिल्हा परिषद उमेदवार प्राची इस्वालकर, बांदा जिल्हा परिषद प्रमोद कामत, पडेल जिल्हा परिषद उमेदवार सुयोगी खाडी, बापर्डे जिल्हा परिषद उमेदवार अवनी तेली, कोळपे जिल्हा परिषद उमेदवार प्रमोद रावराणे, किंजवडे जिल्हा परिषद उमेदवार सावी लोके या भाजपकडून बिनविरोध झाले आहेत. तर जाणवली जिल्हा परिषद उमेदवार रोहिता तांबे या शिंदेच्या शिवसेना उमेदवारीत बिनविरोध निवडून आले. त्यामुळे मतदानापूर्वीच या उमेदवारांनी विजयाचा गुलाल उधळलाय. Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.